पाचव्या टप्प्यातील मतदानाला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले असून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक आयोगानंही जोरदार प्रयत्न सुरू केलेत. त्याचाच एक भाग म्हणून आज कल्याण पश्चिमेमध्ये मतदार जनजागृतीसाठी बाईक रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये केडीएमसी आयुक्तांसह अनेक अधिकारी, शहरातील शिक्षक वर्ग आणि जागरूक नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातील केडीएमसी अंतर्गत येणाऱ्या विधानसभांमध्ये येत्या वीस मे रोजी मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिमेतील दुर्गामाता चौकातून आज ही मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. येत्या वीस तारखेला मतदारांनी त्यांना मिळालेल्या मतदानाचा अधिकार मोठ्या संख्येनं बजवावा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन यावेळी केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केलंय. दरम्यान कल्याणच्या दुर्गामाता चौकातून निघालेली ही रॅली सहजानंद चौक, पत्री पूल, काटेमानिवली उड्डाण पूल, एफ केबिन उड्डाण पूल, वालधुनी पूल, मुरबाड रोड, प्रेम ऑटो, बिर्ला कॉलेज, खडकपाडा, साई चौक, वसंत व्हॅली मार्गे मुंबई विद्यापीठ परिसरात समाप्त झाली.
मतदानाच्या बद्दल जनजागृती करण्यासाठी आज आपण कल्याण दुर्गाडी चौक येथे अ, म- बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. याचं महत्त्व हे आहे की वीस मेला आपल्याकडे इलेक्शन अ, आहे लोकसभेची आणि त्यावेळेस लोकांनी जास्ती प्रमाणात बाहेर येऊन मतदान करायला पाहिजे. यासाठी आपण लोकांना मोटिवेट करण्यासाठी हे बाईक रॅलीच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत एक मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.